नमस्कार, मी मंदार जोशी, Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर रसिको, तुम्ही बघताय पुन्हा एकदा प्रसिद्ध लेखक दिग्दर्शक दिग्पाल लांजेकर माझ्याबरोबर आहेत. आणि दिग्पाल, आज पुन्हा एकदा तू आम्हाला आनंद दिलायस. सिंहगड झाला, रायगड झाला, आळंदी झाली आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या देहू इथं आलो आहे आणि आपण आनंद डोहाच्या अगदी बाजूला बसलो आहे. आणि आज आम्ही आत्ता मंदिरात गेलो, तू खूप छान गाण्याच्या निमित्ताने शुभारंभ केलास. तर मी सर्वप्रथम तुझे कसे आभार मानू असा मला प्रश्न पडला आहे, कारण इतक्या चांगल्या चांगल्या ठिकाणी तू आम्हाला घेऊन जातोस आणि ती व्यक्तिमत्व आम्हाला त्यांची भेट घालून देतोस. संत तुकाराम महाराजांवरही आपण काहीतरी करायला हवं, हा विचार केव्हापासून तुझ्या मनात होता?
हा सुरुवातीपासूनच मनात आहे विचार, कारण जसं आपण मुक्ताई केला संत ज्ञानेश्वरांवरती, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सगळ्या चरित्रावर काम करताना मला सातत्याने हे जाणवत होतं की संतांचं जे काही चरित्र आहे किंवा संतांचं जे काही कार्य आहे, शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य उभं केलं त्या सगळ्याच्या त्याचा आपण ज्याला पाया म्हणू, फाउंडेशन म्हणू, हे सगळं संतांची ही फिलॉसॉफी आहे किंवा संतांचं तत्त्वज्ञान आहे. तर हे सगळं तत्त्वज्ञान धुंडाळत जाताना स्वाभाविकपणे जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज हे नाव येतं, कारण त्यांनी अगदी पाईकांचे अभंग रचले आणि मावळातल्या गावोगावी जाऊन तरुणांमध्ये जागृती निर्माण करून त्यांना स्वराज्याच्या सैन्यात येण्यासाठी प्रेरणा दिली. तर हे सगळं वाचत असताना मला कायम ती गाथा भूल घालत राहिली. जसं मला मागे आपण बोललो तेव्हा मी सांगितलं की माझ्या घरामध्ये वारी आहे, त्यामुळे ही जी परंपरा आहे, ही संप्रदाय हा पुढच्या पिढीपर्यंत, म्हणजे जी शहरी पिढी आहे माझ्या वयाची किंवा त्याच्या पुढची, तर ज्यांना वारी फक्त फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती किंवा TVवरती अशी माहिती आहे न्यूजमध्ये बघून, तर अशा लोकांना हा चित्रपट त्यांनी पाहावा आणि ही कुठून सुरू झाली वारकरी परंपरा, संप्रदाय कुठून सुरू झाला, त्याचे अध्वर्यू कोण कोण होते, तर यातली ही महत्त्वाची नावं तरी त्यांच्यासमोर यावीत, त्यांची परंपरा, त्यांचं लेखन, त्यांचं साहित्य, त्यांचं तत्त्वज्ञान हे सगळं पुढे यावं म्हणून अभंग तुकाराम हा चित्रपट आपण आता घेऊन येतो आहोत. अभंग तुकाराम या नावातच बरंचसं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाची गोष्ट ही की याच्यामध्ये संपूर्ण चरित्र नाही दाखवायचा प्रयत्न केला मी. याच्यामध्ये संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे जे अभंग आहेत त्या अभंगांमधल्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ज्या फिलॉसॉफिकल गोष्टी आहेत, तत्त्वज्ञान आहे, ते मांडायचा प्रयत्न हा चित्रपट करतो.
ओके, म्हणजे अभंगाच्या माध्यमातून गोष्ट तू पुढे नेलेली आहेस, उलगडलेली आहेस.
उलगडत जाते.
ओके, ही खूप अभिनव कल्पना म्हणावी लागेल आपल्याला.
खरं सांगता याच्याकडे कसं काय कोणाची दृष्टी गेली नाही हा याचाच मला आश्चर्य वाटतं. इतके विविधांगी, विविध प्रकारचे याच्यामध्ये आपण 10 अभंग गीत स्वरूपात म्हणजे गेय स्वरूपात आपण केलेले आहेत, संगीत ज्याला असतं.
कोणकोणते अभंग आहेत साधारण जे?
आणि याच्या व्यतिरिक्त जवळजवळ 40पेक्षा अधिक अभंगांना स्पर्श केला आहे. म्हणजे त्याच्यात काही वेळा अभंग स्वतः जगद्गुरू तुकाराम महाराज आपल्याला समजावून सांगतात, म्हणजे अर्थातच तिथे कीर्तन चालू असतं आणि प्रेक्षकांना ते समजावून सांगतात.
हं, हं, हं.
विविध पात्रांना, म्हणजे जसं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, यामध्ये ते युवावस्थेत आहेत, म्हणजे ज्याला आपण टीनेजर म्हणतो, तर त्या काळामध्ये त्यांच्यावरती खूप मोठा प्रभाव जगद्गुरूंचा पडला आणि त्यांनी वैराग्य घ्यायचं ठरवलं.
बर. हं, हं, हं. बर, बर. हं, हं, हं,
त्यावेळी त्यांच्या कर्तव्याचं भान देणारे अभंग आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळतात.
हं, हं.
गनिमी कावा करायचा कसा या संदर्भातली माहिती देणारे अभंग याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात.
बर,
असे विविध प्रकारचे विविधांगी अभंग इथे मांडायचा प्रयत्न मी केलेला आहे.
बर. आणि तुझ्या चित्रपटातल्या व्यक्तिरेखा त्या साकारणारे कलाकार हे नेहमीच चर्चेत असतात, खूप बोललं जातं त्यांच्याबद्दल. या चित्रपटाबद्दलही तसंच होणार आहे. योगेश सोमण यांना पाहिल्यानंतर तुकाराम महाराजच अवतरलेत असंही आम्हाला वाटलं. तर कास्टिंग तू कशी करतोस? आणि अनेकदा तुझ्याबाबत असंही बोललं जातं की तुझ्या आधीच्या कलाकृतीत जे कलाकार आम्हाला बघायला मिळतात त्यांनाही तू थोडंसं झुकतं माप देतोस. काय सांगशील या सगळ्या दोन्ही गोष्टींबद्दल सांग.
नाही, मुळामध्ये आपण याच्यावरती वारंवार आता बोलणारच आहोत, परंतु कास्टिंग करत असताना ते ऐतिहासिक वर्णनाच्या अनुषंगाने ती व्यक्तिरेखा, ते कलाकार दिसत आहेत का नाही, हा एक महत्त्वाचा भाग ज्याच्यामध्ये आपण करतो.
हम्म, हम्म, हम्म,
तर तो सगळ्यात महत्त्वाचा भाग. दुसरा महत्त्वाचा भाग, कलाकाराच्या पॉप्युलॅरिटीपेक्षा त्या कलाकाराचा अभ्यास किती आहे त्याच्यामध्ये आणि तो किती जीव ओतणार आहे हे जास्त महत्त्वाचं आहे.
हम्म, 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 हम्म,
म्हणून वारंवार अजयदादा किंवा मृणालताई ही कलाकार समीर धर्माधिकारी, नाही, नुपूर दैठणकर, स्मिता शेवाळे की ही सगळी मंडळी वारंवार दिसण्याचं कारण यांचा तो जो जीव ओतण्याचा प्रकार आहे त्या सगळ्या व्यक्तिरेखांसाठी आणि सिनेमासाठी, हा सातत्याने मी अनुभवलेला आहे या सगळ्या माझ्या टीमचा.
हम्म. मृणालताई, समीर धर्माधिकारी. हम्म, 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 हम्म,
आणि आता त्याच्यामध्ये योगेश सरांसारख्या एका अप्रतिम अभिनेत्याची भर पडलेली आहे.
हम्म,
योगेश सरांनी आनंद डोह नावाचं त्यांचं एक एकल नाट्य हे अनेक वर्ष मिशनसारखं चालवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी साकारलेले तुकाराम महाराज हे आपल्याला वेळोवेळी वेडावतात, डोळ्यात पाणी आणतात.
हम्म, हम्म, हम्म,
तर त्यामुळे योगेश सरांची निवड ही अत्यंत स्वाभाविक होती याच्यामध्ये, कारण जगद्गुरूंसारख्या इतक्या मोठ्या व्यक्तिमत्वाला न्याय देण्यासाठी तितक्याच ताकदीचा अभिनेता तिथे असणं गरजेचं होतं.
हम्म, हम्म, हम्म,
त्यामुळे अशा पद्धतीने ते ज्याला आपण सबस्टन्स म्हणतो, कंटेंटचा सबस्टन्स, तो सबस्टन्स असलेले कलाकार येतात.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये असं नाही आहे की दिग्पालचे हेच कलाकार ठरलेले आहेत, त्याच्यामध्ये नवीन कलाकारांची सातत्याने बेरीज होती, हे खूप चांगलं आहे.
भर पडत असते. पण तुकाराम महाराजांच्या व्यक्तिरेखेसाठी फक्त योगेश सोमणच तुझ्या समोर होते का आणखी काही कलाकारांचा तू विचार केला होतास?
नाही, 100% योगेश सरच माझ्या डोळ्यासमोर होते, कारण मी अगदी 2000 7-8 पासनं हे नाटक जसं सुरू झालं तसं मी ते पाहिलं आणि मी इन रो म्हणतो ना आपण, सातत्याने सलग 7 प्रयोग त्याचे पाहिले.
बर.
इतकं मी तेव्हापासून भारावलेलो होतो आणि त्यामुळं मला कायम असं वाटत राहिलं की योगेश सरच याला उत्तम न्याय देऊ शकतात.
बरं. आणि हा चित्रपट कुठं चित्रित झाला आहे, साधारण ह्याचं स्केल काय आहे? कारण संत तुकाराम आपल्याकडे येऊनही आता जवळपास 90 वर्ष झाली असतील, त्यामुळे प्रेक्षकांच्या अपेक्षा खूप आहे. त्यामुळं प्रोडक्शन व्हॅल्यू कशा आहे त्याच्या, ह्याच्याबद्दलही सांग.
अत्यंत नेहमीप्रमाणे आपण जसं म्हणतो की तसं भव्य स्वरूपात मांडण्याचाच प्रयत्न आहे. 13 दिवसांची ही कथा आहे. गाथा विसर्जित केल्यापासून गाथा तरल्या तिथपर्यंत ही कथा आपल्याला घेऊन जाते तुकाराम महाराजांच्या बरोबर आणि त्यांच्या अभंगांच्या अनुषंगाने त्यांच्या चरित्रातल्या सगळ्या घटना उलगडत जातात. तर ते जेव्हा पहिल्यांदा आले त्या ह्याच्यावरती घाटावरती या मागे आपण बसलो आहोत, तर तिथे जेव्हा ते आले आणि त्यांनी अभंग विसर्जित केले तर त्या अभंग विसर्जित केल्याच्या वेळेला त्यांच्याबरोबर कोणी नव्हतं, पण ज्या क्षणी अभंग तरले 13 दिवसांनी, त्या क्षणी तिथे जवळजवळ अख्खं देहूगाव, पंचक्रोशी, पुणे सगळ्या ठिकाणून माणसं आली होती.
जिथं आता आपण बसलोय.
वाघोलीवरनं रामेश्वर भट्ट आले होते. तर ते जे ग्रँजर आहे ते संपूर्ण घाटाचं एक ग्रँजर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. साधेपणात सुद्धा एक ग्रँजर असतं, एक भव्यता असते, ते साधेपणातली भव्यता दाखवायचा प्रयत्न आम्ही.
बरोबर बरोबर. आणि अभंगातून तू उलगडतोयस ही सगळी गोष्ट, त्यामुळे अभंग, त्याच्या चाली, संगीत ह्याला खूप महत्त्व आहे. तर संत तुकारामांचे अभंग ऑलरेडी लोकप्रिय आहेत, त्याच्या चाली लोकप्रिय आहेत, मग त्या पारंपरिक चाली किती आहेत, त्याला नवीन स्वरूप किती दिलंय, त्याच्याबद्दलही सांग.
अवधूत गांधी यांनी याचं संगीत केलं आहे. आपण संगीत सोहळ्याला पुन्हा एकदा भेटूच का रममाण व्हायला याच्यामध्ये आपल्या सगळ्या सांप्रदायिक संगीतामध्ये.
हम्म, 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 हम्म. बर. हम्म,
तर अवधूत गांधी हा मुळातच सांप्रदायिक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
हम्म, हम्म,
आणि त्यामुळे संप्रदायात प्रचलित असलेल्या चाली नव्याने आम्ही मांडल्यात.
हम्म, हम्म.
म्हणजे त्या काय म्हणू त्याला, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे छेडछाड न करता, परंतु नवीन पिढीला आवडेल अशा पद्धतीने त्याची रिअरेंजमेंट म्हणून अशा पद्धतीने ते मांडलेले आहेत.
बर. हम्म, हम्म, हम्म.
आणि ते एक वेगळं संगीत पुन्हा एकदा आपलं पारंपरिकच, सांप्रदायिकच, पण एक नवीन जातकुळीचं संगीत पुन्हा एकदा तरुणांना खूप आवडेल मला असं वाटतं.
बर. एक शेवटचाच प्रश्न तुला विचारतो, कारण आणखी बरेच तुमचे फंक्शन्स आहेत, त्यावेळी आपण बोलणारच आहोत. पण हा चित्रपट महाराष्ट्रात तर प्रदर्शित होणारच आहे, पण मला तुला मुद्दाम विचारायचं असं आहे की पॅनोरमासारखी संस्था तुझ्या मागं आहे, ते निर्मातेही आहेत, तर हा चित्रपट अन्य भाषांमध्येही तुम्ही सादर केला किंवा डबिंग करून हे केलं तर तो जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल असा काही विचार आहे का?
आहे, नक्कीच आहे. म्हणजे आता इतकी मोठी संस्था माझ्याबरोबर आहे म्हटल्यानंतर मी ते धाडस यावेळी नक्की करू इच्छितो.
हम्म,
आणि अर्थात त्या संदर्भातली सगळी बोलणी पॅनोरमा संस्थेच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी आणि निर्मात्यांशी अशी चालू आहे.
हम्म, हम्म, साधारण कोणत्या भाषांमध्ये यावा असं तुला एक लेखक दिग्दर्शक म्हणून वाटतं हा चित्रपट?
मला किमान हिंदीत तरी यावा आणि आपण ज्याला दक्षिणेतल्या प्रमुख प्रमुख भाषा म्हणतो चार, तमिळ, तेलुगु, कन्नडा, मल्याळम अशा 4-5 भाषांमध्ये हा प्रदर्शित व्हावा, जेणेकरून मराठीची ताकद या सगळ्या संपूर्ण देशभरातल्या लोकांना आपल्या कळेल.
तमिळ, तेलुगु, कन्नडा, मल्याळम. मग पॅनोरमाने त्याला कसा प्रतिसाद दिलाय?
छान प्रतिसाद आहे, पॉझिटिव्ह प्रतिसाद आहे आणि ह्या चित्रपटाच्या प्रदर्शनाबरोबरच त्याची सगळी प्रक्रिया चालू होऊन तो किमान OTTवर तरी विविध भाषांमध्ये सगळ्यांना उपलब्ध होईल.
आणि प्रदर्शनासाठी दिवाळीचाच मुहूर्त निवडण्यामागचं काही खास कारण?
दिवाळी हा आपला उत्सव आहे मोठा मराठी जनांचा आणि हा उत्सव साजरा करत असताना त्या उत्सवाला जर आध्यात्मिक बैठक मिळाली तर तो मंगलमय होईल असं एक वाटलं. त्याच्यामुळे दिवाळी जास्त संयुक्तिक वाटली या सगळ्यासाठी.
अगदी खूप छान. जसं मी आधीच म्हणलं, आणखी बरेच प्रश्न आहेत पण ते पुढच्या टप्प्यात उलगडूया.
नक्की.
तर मलाच खूप आनंद होतो इतक्या महत्त्वाच्या जागी बसून आज तुझ्याशी आम्हाला बोलता आलं.
मला खूप बरं वाटलं की तुम्ही सगळे इतक्या लांबून मी माझ्या आग्रहाखातर इथपर्यंत येत असता.
तर अगदी. नाही नाही, नक्की तुझ्यासाठीच येतो आणि ज्याच्यासाठी तू हा चित्रपट बनतोस या दोन्ही गोष्टीत आमचा स्वार्थ असतो, संत तुकाराम महाराज आणि तू बनवतोयस म्हणून आम्ही आज इथं आहोत. तर पुन्हा भेटू, पुन्हा बोलू. तुला खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.